पावसाळ्यातील आजार व उपाय. पावसाळ्यामध्ये विविध प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते, जसे की सर्दी, खोकला, ताप, अतिसार, डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉइड. या आजारांपासून बचाव करण्यासाठी उकळलेले पाणी प्यावे, बाहेरचे खाणे टाळावे आणि वैयक्तिक स्वच्छता राखावी. पावसाळ्यातील सामान्य आजार. सर्दी आणि खोकला. पावसाळ्यात वातावरण थंड आणि दमट असल्याने सर्दी आणि खोकला होण्याची शक्यता जास्त असते. ताप. व्हायरल ताप, डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉइड यांसारख्या आजारांमुळे ताप येऊ शकतो. पोटदुखी आणि अतिसार. दूषित पाणी किंवा अन्न खाल्ल्याने अतिसार आणि इतर पोटाचे विकार होऊ शकतात. डेंग्यू आणि मलेरिया. डासांमुळे होणारे हे आजार पावसाळ्यात जास्त पसरतात. टायफॉइड. दूषित पाण्यामुळे होणारा हा आजार पावसाळ्यात सामान्य आहे. गॅस्ट्रोएन्टेरिटिस. हे पोटाचे संक्रमण आहे, जे दूषित अन्न किंवा पाण्यामुळे होऊ शकते. पावसाळ्यात घ्यावयाची काळजी. पिण्याचे पाणी. नेहमी उकळलेले किंवा शुद्ध केलेले पाणी प्या. अन्न. बाहेरचे खाणे टाळा आणि घरी बनवलेले ताजे अन्न खा. स्वच्छता. आपले हात वारंवार धुवा आणि परिसर स्वच्छ ठेवा. डास. डास प्रतिबंधक उपाययोजना करा, जसे की डास मारण्याचे स्प्रे किंवा कॉइलचा वापर करा आणि घराच्या आसपास पाणी साचू देऊ नका. आरोग्य तपासणी. काही लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. उपाय. डॉक्टरांचा सल्ला. कोणताही आजार झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. औषधे. डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्या. आराम. आजारपणात पुरेसा आराम करा. पावसाळ्यात या साध्या गोष्टींची काळजी घेतल्यास आपण आजारांपासून दूर राहू शकता. आता पावसाळा सुरू होत आहे, काळजी घ्या. तुळस, हळद आणि आले यांचा काढा हा आयुर्वेदात एक शक्तिशाली नैसर्गिक पेय मानला जातो. पूर्णविराम. या तिघांच्या संयोजनातून मिळणारे फायदे शरीर, मन आणि रोगप्रतिकारक शक्ती यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. स्टार तुळस अधिक हळद अधिक आले काढा पिण्याचे फायदे. एक. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, इम्युनिटी बूस्टर. तुळस शरीराला बळकटी देते. हळद शरीरातील सूज व विषारी घटक कमी करते. आले संक्रमणांपासून संरक्षण करते. दोन. सर्दी, खोकला आणि ताप यावर आराम. या काढ्यामुळे छातीत जमा झालेला कफ वितळतो. घसा खवखवणे आणि गळ्याचे इन्फेक्शन कमी होते. विषाणूजन्य तापांमध्येही उपयोगी. तीन. पचनतंत्र सुधारते. आले आणि हळद पचनास चालना देतात. गॅस, अपचन, पोटदुखी यावर फायदेशीर. चहाऐवजी हा काढा पिल्यास पचन क्रिया सुधारते. चार. डिटॉक्सिफिकेशन, शरीर शुद्धी. हळद आणि आले शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात. यकृत, लिव्हर आणि मूत्रवाहिनी सुद्धा शुद्ध राहते. पाच. मानसिक शांतता आणि तणाव कमी करतो. तुळस आणि आले दोघेही नैसर्गिक शांततादायक घटक आहेत. मन शांत राहते, झोप चांगली लागते. काढा बनवण्याची सोपी पद्धत. एक. एक ते दोन कप पाणी उकळा. दोन. त्यात पाच ते सात तुळशीची पाने, एक छेद दोन चमचा हळद आणि एक चमचा किसलेले आले टाका. तीन. पाच ते सात मिनिटे उकळा. चार. गाळून गरमच प्या. हवे असल्यास मध घालू शकता. गरम काढ्यात थोडा थंड झाल्यावरच. रोज एकदा सकाळी किंवा संध्याकाळी प्यावा. स्मार्ट हेल्थ टिप. या काढ्यात तुम्ही हिवाळ्यात दालचिनी, मिरीसुद्धा घालून त्याची प्रतिकारशक्ती आणखी वाढवू शकता.
गवती चहा. संकलन मिलिंद पंडित, कल्याण. गवती चहा लेमन ग्रास एक तृणवर्गीय वनस्पती आहे. हे बारमाही प्रकारातील सुवासिक गवत आहे. चहाला चव येण्यासाठी याच्या लांब पानाचे बारीक तुकडे करून चहा बरोबर किंवा चहाशिवाय उकळतात. खोड आखूड व जमिनीत वाढते आणि काही भाग जमिनीवर येतो. मुळे आखूड, तंतुमय आणि मोठ्या संख्येने व दाटीवाटीने वाढलेली असतात. पाने लांब, टोकाला निमुळती होत गेलेली आणि हिरवी असतात. उपयोग: ऊर्ध्वपातन पद्धतीने पानांतील तेल काढले जाते. या तेलात सिट्रल, सिट्रोनेलॉल, मिरसिन आणि निरोल हे घटक आहेत. तेल सारक, उत्तेजक, शामक असल्यामुळे जंतनाशक, रेचक, उपदंश, त्वचाविकार, कुष्ठरोग, अपस्मार, पोटातील वात वगैरे विकारांवर उपयुक्त आहे. तेल काढलेल्या पानांच्या चोथ्यापासून लिहिण्याचा किंवा छपाईचा कागद बनतो. हे तेल सांधेदुखीवर उपयुक्त आहे. कफ आणि वातविकारांवर या वनस्पतीचा उपयोग होतो. पानांचा काढा घाम आणणारा व ज्वरनाशक आहे. सुगंधी तेलाचा उपयोग सौंदर्य प्रसाधनांत तसेच अत्तर म्हणून होतो. साठवण्याच्या धान्यांमध्ये आणि कीटकनाशक म्हणून पानांचा वापर करतात. चहा पिणे हे जरी शरीरासाठी हितकारक नसले तरी बहुतेकांची सकाळची सुरुवात मात्र चहा घेतल्याशिवाय पूर्ण होतच नाही. जर चहा प्यायची इच्छा झालीच तर गवती चहा हा योग्य पर्याय ठरू शकेल. सध्या सगळीकडे पाऊस सुरू आहे. अशा वातावरणात फिरायला कुठे गेलाच तर अशा स्वरूपाचा चहा बहुतेक ठिकाणी मिळतोच. चहा हे उत्तेजक पेय म्हणून ओळखले जाते. हा गरमागरम वाफाळता चहा मात्र नक्की पिऊन बघाच, कारण अशा वातावरणात सर्दी, पडसे होण्याची दाट शक्यता असते. अशा वेळी गवती चहा पिल्याने होणाऱ्या सर्दीला अटकाव येतो. तसेच थोडीशी कणकण जाणवू लागल्यास गवती चहा पिल्याने शरीरातून घाम फुटू लागतो आणि तापेमुळे वाजणारी थंडी दूर होते. तसेच शारीरिक थकवा किंवा डोकेदुखी यावर उपाय म्हणून अशा स्वरूपाचा चहा पिणे योग्य ठरते. एवढेच नव्हे तर संधिवात झालेल्या व्यक्तीसाठी देखील हा चहा पिणे योग्य ठरते. तसेच शारीरिक पचनक्रिया सुधारते. यातील आवश्यक घटकामुळे बॅक्टेरियाचा नाश होऊन शरीरातील घाण बाहेर निघण्यास मदत होते. त्यामुळे साहजिकच चेहऱ्याचा पोत सुधारून चेहऱ्यावर वेगळीच चमक येऊ लागते. तसेच यात अजीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्याने त्वचेसाठी ते फायदेशीर ठरते. गवती चहापासून तेलही मिळवले जाते. असे तेल संधिवात मध्ये फायदेशीर ठरते. गवती चहा बाजारातून विकत आणण्यापेक्षा आपल्या परसबागेत किंवा अगदीच जागा कमी असेल तर एखाद्या कुंडीत देखील याची लागवड करू शकता. हे घरात लावल्याने मच्छरांपासूनही सुटका होते.